सर्वांना shree Swami Samarth आणि सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज विजयादशमी म्हणजेच दसरा. तर त्यासाठीच मी सकाळी लवकर उठून आधी देवपूजा, देवांचे सर्व वस्त्र वगैरे चेंज करून घेतले, छान देवघर क्लीन केलं, त्याच्यानंतर देवपूजा केली. जो काही कलश मी मांडलेला होता ते सुद्धा छान असं काढून घेतलं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हार वगैरे बनवले, एक दरवाजाला बाहेर आणि एक गाडीला. आणि लगेचच इथे गाडीचे ओक्षण करून घेतलं, कारण गाडीचे सुद्धा मला लवकर ओक्षण करायचं होतं, आवडणं सुटी नव्हती, म्हणून म्हटलं चला आधी हे काम उरकून घेऊ. तर बघा, विजयादशमी म्हणजे दसरा हिंदू संस्कृतीत खूप महत्त्व असलेला व मोठा सण. दसरा हा अश्विन शुद्ध दशमीला येतो. अश्विन शुद्ध महिन्याच्या पहिल्या दिवसापासून 9 दिवस नवरात्र असते. त्यानंतरचा 10वा दिवस म्हणजे दसरा. याच सणाला विजयादशमी असेही म्हणतात. दसरा सण मोठा नाही, आनंदाला तोटा नाही, या काव्यातच या सणाची महती गौरवलेली आहे. दसरा हा पराक्रमाचा, पौरुषाचा सण आहे. या सणात चातुर्वर्ण्य एकत्र आलेले दिसतात. या दिवशी सरस्वती पूजन व शस्त्रपूजन केले जाते. याला खूप जास्त महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिलेले आहे. दसरा या सणाची परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. प्रभू रामचंद्र या दिवशी रावणावर स्वारी करायला निघाले. पांडव अज्ञातवनात वासात राहण्यासाठी ज्या दिवशी विराटाच्या घरी गेले त्यावेळी त्यांनी आपले शस्त्रे शमीच्या झाडावर ठेवली होती. अज्ञातवास संपल्यावर त्यांनी तेथील शस्त्रे परत घेतली व त्यांच्या झाडाची पूजा केली व तो हाच दिवस. तर बघा, इथे सुद्धा मी सकाळी जी काही होती ती गाडीची वगैरे पूजा करून घेतली, गाडीचं ओक्षण केलं. त्याच्यानंतर दिवसभराची जी काही कामं होती ती सुद्धा आवरून घेतली आणि लगेचच इथे संध्याकाळी तयार झाली. आणि जे काही सरस्वती पूजनसाठी माझ्याकडे जे जे ग्रंथ होते आपल्या स्वामी समर्थ दिंडोरी आध्यात्मिक केंद्रातील दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील जे जे काही ग्रंथ होते ते सर्व काही असे मी व्यवस्थित ठेवून घेतलेले होते. आणि त्याला आधी हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून सर्वांना एक एक फूल असं वाहून देत होती, कारण संध्याकाळची देवपूजा, सर्वीकडे दिवे, छान असं झालेलं होतं. बाहेर सुद्धा छान अशी छोटीशी रांगोळी मी काढलेली होती, ते तुम्हाला पुढे दाखवलेच. दसरा या सणाची परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. शिवाजी महाराजांनी प्रतापगड किल्ल्यावर भवानी देवीच्या उत्सवाला याच दिवशी प्रारंभ केला. पेशवाईत सुद्धा या सणाचे महत्त्व खूप मोठे होते. बाजीराव पेशवे याच दिवशी पुढच्या स्वारीचे बेत कायम करीत अनेक शूर पराक्रमी राजे याच दिवशी दुसऱ्या राज्यावर स्वारी करण्यास जात असत. त्याला सीमालोल्लंघन म्हणतात. दसरा म्हणजेच विजयादशमी हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. विजयादशमी म्हणजे हमखास विजय मिळवून देणारा दिवस. फार पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे. याची खूप मोठी कहाणी आहे, पण मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये जी काही होती ती सांगितलेली आहे. तर बघा, आपण म्हणजे संध्याकाळी गावाच्या सीमाबाहेर ईशान्य दिशेकडे सीमा उल्लंघनासाठी जात असतो. जिथे शमीचा किंवा आपट्याचं वृक्ष असतं तिथे आपण थांबत असतो आणि तिथून थोडीशी काही पानं असतात ती तोडून आणत असतो. तर शमी म्हणजे पाप शमवते, नष्ट करते. शमीचे काटे तांबूस असतात. शमी रामाला प्रिय असून अर्जुनाच्या बाणांना धारण करणारी आहे. हे शमी, रामाने तुझी पूजा केली, मी यथाकाल विजय यात्रेत निघणार आहे. ही यात्रा तू निर्विघ्नपणे आणि सुखकर पार पाड, असं आपण म्हणून शमीला तोडत असतो. त्याच्यानंतर आपण आपट्याची सुद्धा पाने आणत असतो आणि आपट्याच्या पानांची सुद्धा छान अशी इथे पूजा करत असतो. मी आधी सर्वांनाच फुल वगैरे अर्पण करून घेतले. त्याच्यानंतर जी काही आपट्याची पाने होती ती सुद्धा आम्ही आणलेली होती, फुलं जिथे फुलं मिळतात तिथेच. आणि अशा प्रकारे आता सर्वांना मी महाराजांना आणि इथे सुद्धा सरस्वती पूजनाला आपट्याची पाने ठेवत आहे. तर बघा, नवरात्र संपले की 10व्या दिवशी दसरा येतो. वर्षातील 4 सणांपैकी व 4 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा दिवस. या दिवशी कुलदेवतेचा, ग्रामदैवतेचा, इष्ट देवी देवतांचा हार, खडीसाखर वाहून आपण मानसन्मान करत असतो. सीता मातेला सुद्धा आपण या दिवशी नैवेद्य दाखवत असतो, पूजा करत असतो आणि या दिवसापासून नवे व शुभ कार्य करण्यास आपण प्रारंभ करत असतो. म्हणून ह्या दिवशी सुद्धा शस्त्रपूजन केले जाते. हा दिवस विजयोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीचे पूजन केले जाते, शमी वृक्षाचे पूजन केले जाते, त्याच्यानंतर आपट्याच्या झाडाची पूजा केली जाते. अशा प्रकारे छान छान जे काही सेवा आहेत त्या केल्या जातात. त्याच्यानंतर आपण जे काही आहे तर महाराजांच्या आपट्याची पाने जी काही आहे तर बघा, महाराजांना सोने म्हणून आपण आपट्याची पाने घटाच्या मातीतील काही धन अर्पण करून मगच एकमेकास सोने द्यावे. त्याच्यानंतर महाराजांना आपण अडीच पाने म्हणजे महाराजांना जी काही पाने आपण अर्पण केलेली असतात 2, 3, 4 त्याच्यापैकी अडीच आपट्याची पाने आपल्याजवळ पुढील दसऱ्यापर्यंत आपण सांभाळून ठेवत असतो. घरातील देवतांना वाहिलेले सोने तिजोरीत पाकिटात ठेवत असतो. त्याच्यानंतर म्हणजे सोनेच काय तर आपट्याची पाने हीच खरी सोने आहे. आजच्या जर युगात तुम्ही बघितलं तर माणुसकी आणि एकमेकांशी चांगलं बोलणं, चांगलं वागणं हीच जास्त करून जे काही आहे ते सोनं आहे. त्याच्यानंतर बघा, वर्षातील 4 महत्त्वाच्या मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा. या दिवशी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात जात असतात, म्हणजे मानसन्मान करत असतात, नैवेद्य दाखवत असतात. त्याच्यानंतर जी काही आपली प्रार्थना आहे ती म्हणत असतात. मी इथे सुद्धा छान अशी प्रार्थना वगैरे म्हणून घेतलेली होती आणि त्याच्यानंतर आता आरती वगैरे करून घेतली. दिवे वगैरे ऑलरेडी छान असे लावून झालेले होते. कापूर वगैरे ओवाळला, एक छान तुपाचा दिवा वगैरे लावला, इथे धूपदीप ओवाळून घेतली आणि आता छान इथे माझी पूजा वगैरे झालेली होती. त्याच्यानंतर एक माळ shree Swami Samarth मंत्राची मी ते केलेली होती. एक माळ नवार्ण मंत्र, श्रीसूक्त आणि त्याच्यानंतर एक माळ गायत्री मंत्राची.
तर अशा पद्धतीने ज्या ज्या काही सेवा होत्या छान अशा त्या करून घेतल्या. कारण आपण जेव्हा सरस्वती पूजन करत असतो, या सेवा करत असतो आणि सेवा करून झाल्याच्या नंतर आता सरस्वती मातेला आपण एवढंच सांगणार आहे का ज्या ज्या ग्रंथांची मी पूजा केली किंवा जे सरस्वती पूजन मी केलेलं आहे तर यातूनच तू माझ्यावर सरस्वती माते प्रसन्न हो आणि माझ्या मुखातून चांगले चांगले अध्याय पठण करून घे, चांगले पारायण करून घे किंवा तुझी जास्तीत जास्त सेवा माझ्याकडून करून घे. त्याच्यामुळे आपण ह्या ज्या काही सेवा आहे या दिवशी करत असतो. म्हणून सरस्वती पूजनाला तितकं जास्त महत्त्व आहे. प्रत्येकाच्या घराघरामध्ये जर तुम्ही बघितलं तर रांगोळी काढणे, स्वयंपाक बनवणं, गाडीची पूजा, शस्त्रपूजन आणि सरस्वती पूजन ह्या गोष्टी कितीही काहीही असू द्या, पण प्रत्येक जण मात्र आवर्जून ह्या गोष्टीमध्ये सहभाग घेत असतो, आवडीने करत असतो, कारण हीच आपली हिंदू संस्कृतीतील परंपरा आहे. त्याच्यामुळे छान पद्धतीने आपण हे सर्व काही करत असतो. बघा, समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेत असतात. जखमा अलंकार म्हणून मिरवता आल्या की आयुष्याचं मात्र सोनं होतं. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि मात्र त्याच्या कर्मानेच होत असते. तर आपले कर्म किती चांगले आहे किंवा आपण कितीही गोड बोलत असलो आणि एखाद्याच्या मागे जर आपण वाईट बोलत असलो तर एकाने एक दिवस असा येतो का त्याला त्याचे कर्म भोगावे लागतातच आणि तो व्यक्ती कसा आहे हे सुद्धा आपल्याला लवकरच कळते. म्हणून माणसाने आपली वाणी नेहमी मधुर ठेवावी, प्रत्येका बाबतीत चांगले विचार ठेवावे, जेणेकरून आपले सुद्धा कर्म चांगले असतील ना तर आपल्याला देव मात्र हा नक्कीच पावत असतो. म्हणून तुमचा दसरा कसा गेला मला नक्कीच सांगा आणि तुम्ही सुद्धा रांगोळी काढली होती का किंवा सरस्वती पूजन ह्याच पद्धतीने केलं होतं का? तर बघा, मी सुद्धा इथे जे काही उमरट्याला हळदीचं लेपन सकाळीच केलेलं होतं ते आता दाखवते. त्याला सुद्धा छान हळद कुंकू अक्षदा आणि फुल अर्पण करून घेतलं. त्याच्यानंतर दरवाजाला सुद्धा वरती छान असा हार बनवला होता, तो सुद्धा लावून घेतलेला होता. आणि एवढी सगळी घाई असते ना म्हणून जास्त काही मोठी रांगोळी तर नाही काढता आली, पण वेळेच्या अभावी जी काही छोटीशी रांगोळी काढलेली होती, दिवे लावलेले होते ते तुम्हाला दाखवते. तरी नाजूकशी इथे रांगोळी काढली साईडला आणि त्याच्यानंतर इथे आता सरस्वती पूजन केलेलं होतं. शस्त्रपूजन केलं जातं या दिवशी आणि सरस्वती पूजन सुद्धा. तर छान वाटत होतं. धूप लावल्याच्या नंतर अगदी घरामध्ये छान आणि प्रसन्न वातावरण वाटत असतं. एक पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये यावी म्हणून आपण नेहमी या गोष्टी करायला हव्या आणि करत असतो. जे जे काही माझे दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील जे काही ग्रंथ आहे छोटे मोठे आणि बरेचसे काही घ्यायचे सुद्धा आहेत, जेवढे माझ्याकडे होते तेवढ्यांची मी इथे पूजा केली. छान असं सरस्वती पूजन झालं, सर्वांना धूप दीप ओवाळून झाला, फुले अर्पण केली. देवांचं सुद्धा आज मी सगळे वस्त्र वगैरे चेंज केलेले होते आणि फुलं वगैरे सुद्धा अर्पण केलेली होती. आणि जे जे काही छोट्या रांगोळ्या होत्या सरस्वतीच्या त्या देवघरासमोरच इथे मी काढलेल्या होत्या.
त्याच्यानंतर होती स्वयंपाकाची वेळ, कारण नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा होता. म्हणून इथे मला झटपट असा थोडा स्वयंपाक बनवायचा होता, कारण देव होता अष्टमीचा, त्या दिवशी सर्व गोड खाऊन झालेलं होतं, म्हणून आता गोड खाण्याची इच्छा नव्हती. पण नैवेद्यासाठी अगदी थोडासा रवा म्हणजे मी शिरा बनवला होता. आणि इथे दोन वांगे जे काही होते ते भाजून घेतले लवकरच आणि लगेचच मी कांद्याची पात आमच्याकडे मिळाली नव्हती म्हणून छोटासा कांदा कापून इथे जिरा मोहरीची फोडणी दिली आणि थोडासा कांदा काटला, 2 मिरच्या आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकली आणि नंतर लगेचच मी भरीत बनवून घेतलं. तर इथे माझं भरीत सुद्धा बनवून झालेलं होतं, भरीत पुरी आणि नंतर जो प्रसादाचा शिरा होता तो बनवला आणि छान असा गरमागरम नैवेद्य महाराजांना सरस्वती मातेला अर्पण केला. जे की आपली नेहमीची परंपरा असते, केव्हाही तुम्ही काहीही बनवा, चटणी पोळी बनवा, कोणताही स्वयंपाक बनवा, पंचपक्वान्न बनवा, मात्र महाराजांना किंवा देवांना आपल्या आवर्जून आपण नैवेद्य अर्पण केला गेला पाहिजे, याचं सर्वांनी मात्र भान ठेवायला हवं. तर आजच्याच नोटवर तुम्ही मला सांगा का आपला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, ब्लॉग आवडला का? ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान daily vlogs किंवा आता येणाऱ्या दिवाळीचे सुद्धा नवीन नवीन सेवा येतील त्या सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील आपल्या ब्लॉगवर. त्याच्यानंतर दोघं जे ताट होते, महाराजांचा नैवेद्य आणि म्हणजे सरस्वती मातेचा नैवेद्य तो अर्पण केला. छान असं ताट वगैरे वाढून घेतलं आणि अशा प्रकारे म्हणजे मी शिरा वगैरे सुद्धा बनवला होता, गरमागरम तो झाला. त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे अर्पण केला आणि आजचा दिवस आमचा असा आम्ही काहीसा गोडधोड संपवला. म्हणजे काही जे काही होतं का आपल्या गाडीचं ओक्षण, कारण आमच्याकडे तर आम्ही कुठे सोनं वगैरे वाटायला जात नाही, म्हणून ज्या काही सेवा आपल्याला घरात करायच्या असतात त्याच आपण करत असतो. तर तुमच्याकडे तुम्ही दसऱ्याला कोणता स्वयंपाक केला होता किंवा तुम्ही सुद्धा सरस्वती पूजन शस्त्रपूजन केलं का किंवा अशाच पद्धतीने केलं का, ते सुद्धा मला कमेंट्स करून आवर्जून सांगा. आणि त्याच्यानंतर आता आम्ही सुद्धा जेवण करून घेतलेलं होतं आणि जी काही रांगोळी होती ते बघा, रांगोळी सुद्धा खूप छान दिसत होती आणि जे काही फोटोज काढलेले होते ते सुद्धा तुमच्यासोबत लास्टमध्ये शेअर केलेलं आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. धन्यवाद.